5 रुपये देऊन पेपर विकत घेणारा वाचक व बातम्यांवर मत व्यक्त करणारा दर्शक हा पत्रकारांचा खरा मालक असतो. पत्रकारांनी राजकीय नेत्यांचा भूलथापांना बळी न पडता वाहवत जाऊ नये, तर तत्वनिष्ठ पत्रकारिता करावी, असे मत पंढरपुरातील ज्येष्ठ पत्रकार विलासराव उत्पात यांनी व्यक्त केले. Pandharpur पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार दिन समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे व विविध पत्रकार संघटनांचे नूतन अध्यक्ष यशवंत कुंभार, सचिन कांबळे, अभिराज उबाळे, संतोष रणदिवे, अपराजित सर्वगोड, सचिन कुलकर्णी, चैतन्य उत्पात, विनोद पोतदार आदी उपस्थित होते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचा पूजनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी बोलताना पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी पत्रकारांच्या गृहनिर्माण सोसायटीसाठी राज्य सरकारकडे प्रयत्न करणार असल्याचे अभिवचन दिले. यावेळी पत्रकार राजाभाऊ शहापूरकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार अभिराज उबाळे यांनी केले. सूत्रसंचालन पत्रकार प्रवीण नागणे यांनी केले, तर आभार पत्रकार भगवान वानखेडे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पत्रकार विनायक हरिदास, मंदार लोहकरे यांनी परिश्रम घेतले. यावेळी पंढरपुरातील अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते.
लक्षात घ्या, ढोबळे सरांनी मला माफ करावं. स्तुती करण्याचं चातुर्य त्यांचं अफाट आहे. मनातले भाव व्यवस्थित व्यक्त करतायत, परंतु माझ्याजवळ तेवढं सामर्थ्य नाही. स्तुती कैसी करू की मेरे स्वर में है माधुर्य नहीं, मन का भाव प्रकट करने का मुझ में है चातुर्य नहीं. तेव्हा मला जे वाटलं ते ओबडधोबड शब्दात तुम्हाला सांगितलेलं आहे.
पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, 1 ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर. सर्व दागिने 22 कॅरेट व 24 कॅरेट HUID hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर 10% सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबूज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number 8605987643, 8237879950.
तुम्हाला योग्य वाटलं तर स्वीकारा, नाही तर सोडून द्या. परंतु पत्रकारिताने हा सामान्य वाचक हा आपला मालक आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपले मालक, पगार देणारे मालक हे आपले मालक नाही. वाचक जो वाचतो, जो एक 5 रुपये घेऊन पेपर विकत घेतो आणि आपलं मत वाचतो, बातमी वाचतो, ऐकतो, मग त्यावर व्यक्त करतो, तो आपला खरा मालक आहे. एवढंच आपण लक्षात ठेवावं. आणि कधीही कोणी माहोल बनवते त्याच्यात वाहून जाऊ नये, पत्रकारांनी वाहून जाऊ नये, जनतेलाही वाहून जाऊ देऊ नये, एवढे एक माझी विनम्र विनंती आहे.